नमस्कार, Story.comच्या या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल, मी संगमनेर तालुक्यातल्या चिंचोली गुरव गावात आहे. या व्हिडिओत तुम्हाला कदाचित कोंबडी आधी की अंडा आधी या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं, कारण मी अशा गावात आहे ज्या गावाचा डेली टर्नओव्हर म्हणजे एका दिवसाचा टर्नओव्हर जवळपास 30 ते 40 लाख रुपये आहे. साधारण 50 लाखापर्यंत पण हा टर्नओव्हर कधी कधी जातो. कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसाय हे मेन या गावातला मुख्य व्यवसाय आहे. पण 60 ते 70% गाव इथलं अंड्यांची निर्यात करतं. साधारण 4 ते 5 लाख अंडे इथून दररोज निर्यात होतात. एका अंड्याची किंमत 5 ते 5.5 लाख रुपये. तुम्ही विचार करा, 30 ते 40 लाखाचे अंडे एका वेळी संध्याकाळी इथून निर्यात होतात. महिन्याचा टर्नओव्हर जर तुम्ही पाहिला तर तो साधारण 15 ते 20 कोटीच्या आसपास जातो. गावकऱ्यांशी मी बोलणार आहे. या गावाने शेतीला जोडधंदा म्हणून ओळख असलेल्या कुक्कुटपालनातून हे आदर्श उदाहरण कसं घालून दिलं आहे, इथे दुग्ध व्यवसाय कसा होतो, ह्या कुक्कुटपालन व्यवसायातल्या रिस्क काय आहेत, त्याचा खर्च कसा असतो, त्यातून उत्पन्न ते कसं घेतात, या गावाची ही ओळख का बनली आहे. बाजूला एक दोन गावं आहेत, देवकवठे आणि हे चिंचोली, या दोन गावांची ओळख यासाठी बनली आहे. गावकरी माझ्यासोबत आहेत, सुशिक्षित डॉक्टर माझ्यासोबत आहेत, त्यांचाही स्वतःचा व्यवसाय आहे कुक्कुटपालनाचा. पण मी आत्ता ज्या फार्मवरती सध्या उभा आहे तिथे 6 एकरामध्ये 1 लाख कोंबड्या आहेत जवळपास आणि एका दिवसाला इथून 1 लाख अंड्यांची निर्यात होते. 5 रुपये 70 पैसे एका अंड्याची किंमत आहे, म्हणजे 5,70,000 रुपये एका दिवसाला इथून उत्पन्न होतं. 6 एकरातला हा प्लॉट आहे. <clears throat> पण हे जे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांच्यासुद्धा मी प्रतिक्रिया घेणार आहे की हा बिझनेस सुरू कसा होतो, याचा व्यवसाय पुढे कसा केला जातो. मला तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर सुहास आबाळे. माझं BHMS झालं आहे आणि साधारण 8,000 पक्ष्यांचं माझं शेड आहे.
तुम्ही कधी सुरुवात केली होती?
मला ह्या धंद्यामध्ये आता 7 वर्ष झालेत.
7 वर्ष म्हणजे. आणि किती कोंबड्या? 8,000.
8,000.
किती खर्च आला होता तुम्हाला सुरुवातीला?
सुरुवातीचा जेव्हा चालू केला तेव्हा खर्चाचं कमी होता, कारण त्यावेळेला रॉ मटेरियल पण स्वस्त होतं.
हम्म.
साधारण मका 8-9 रुपये किलो होती, आज ती 24-25 रुपये किलो आहे.
हम्म.
आणि स्टील आणि बाकीचा खर्च पण कमी होता, पण त्या तुलनेत 8 वर्षात ज्या रॉ मटेरियलची किंमत आहे ती भरपूर वाढली, पण त्या प्रमाणात अंड्याची किंमत वाढली नाही.
हम्म. हम्म.
अंड्याची किंमत 5-6 रुपयापर्यंतच लिमिटेड राहिली, पण रॉ मटेरियल जवळपास तिपटीने वाढून गेलं.
हम्म. हां, ह्या गावामध्ये साधारण किती शेतकरी असे आहेत जे हा कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतात आणि इथून रोजचे किती अंडे जातात साधारण?
साधारण कुक्कुटपालनाचा जर हिशोब केला तर ब्रॉयलर आणि लेअर असे दोन्ही पकडून एका घरात एक फार्म तर धरलाच जातो जवळपास.
प्रत्येक घराघरागणिक फार्म आहे.
हो, देवकवठा आणि चिंचोली यामध्ये कुक्कुटपालनात आम्ही जवळपास नगर जिल्ह्यात 1 नंबरला आहे.
नगर जिल्ह्यात 1 नंबरला.
हो.
आणि जे महाराष्ट्रात अंडे निर्यात होतात मोस्टली ते इथूनच होतात सगळे.
हां, निर्यातीचं प्रमाण जे आहे ते आपल्याकडून कमी होतं, कारण आमचे अंडे बहुतांशी हे मुंबई आणि गुजरातमध्ये खाण्यासाठी जास्त जातात. जे बाहेर एक्सपोर्ट होतात ते एक्सपोर्ट करणारे कलकत्ता, नमक्कल, दिल्ली हे थोडे वेगळे, इथून तिकडे अंडे जातात, पण निर्यात तिथून जास्त होते. आमच्याकडे जे आहे ते खाण्यासाठी जास्त जातात.
आता हे गावातले एक नागरिक आहेत, तुमच्या गावाची ओळख दूध व्यवसाय असेल किंवा कुक्कुटपालन कधीपासून सुरू झालं बरं गावात असं?
2005 पासून जवळ.
म्हणजे 5 पासून इथे असा व्यवसाय सुरू झाला तुमचा.
हम्म, हम्म.
आणि पहिला फार्म कोणी टाकला होता इथे?
इथे सतीश भाऊसाहेब आबाळे.
त्यांनी पहिला फार्म टाकला होता.
हो.
आणि पहिल्या फार्मपासून मग नंतर एक एक शेतकऱ्याने ती सुरुवात केली.
हो हो.
आता सध्या म्हणजे आता आपण उभे तो तर 1 लाखचा फार्म आहे.
हो.
एक कोंबडी जी आहे ती साधारण किती दिवसापर्यंत अंडे देते?
12-13 महिने देत.
12-13 महिने देते.
हो.
आणि ते एक कोंबडी मागे खर्च किती आहे साधारण?
एका कोंबडीमागं खर्च साधारणतः 600 रुपये येतो.
600 रुपये का कोंबडी मागे खर्च आहे.
हो.
आणि ती 14 महिन्यात किती अंडे देते?
14 महिन्यात ती आता 14 महिन्याचे काही दिवस दिसाड अंडे देऊ शकते. त्याच्यामुळे सर हो साधारणतः 530 नाही, 480 पर्यंत.
एक दिवसाआड. हां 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 530 480 अंडेपर्यंत देते.
480, 460.
हां, म्हणजे ते कोंबडीचा खर्च आणि त्याच्यात मग तुमचं लेबर वगैरे पकडून त्याच्यात प्रॉफिट मार्जिन चांगलं आहे.
हो.
हां, आता ह्या कोंबडीची हे स्वतः इथं हा जो सगळ्यात मोठा गावातला प्लॉट आहे, 1 लाख कोंबड्या आहेत या 6 एकरातल्या प्लॉटमध्ये, 4 प्लांट आहेत छोटे छोटे, हे सगळी त्याची काळजी घेतात. मला सांगा, ते कोंबड्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी केलेली असते इथं? तुमचं नाव सांगा आधी.
फीड प्रवीण आबाळे.
हां,
मी MBA केलं.
बरं.
फायनान्स.
MBA करून हा व्यवसायात उतरला तो, वा.
हो, MBA करून हे कर. पहिलं
आणि याचा आता या बिझनेसचं मॉडेल तुम्ही कसं तयार केलं मला सांगा समजावून जरा.
सुरुवातीला एक फॉर्म होता आमचा, त्यानंतर एक वाढत गेला असं.
बरं, म्हणजे एकाचं परत तुम्ही वाढवत वाढवत गेलात.
हा, जसं जसं प्रॉफिट होत आलं तसं वाढत गेलं ते.
हां हां हां. आता तुम्ही इथलं नियोजन कसं केलेलं आहे खाण्याचं, कोंबड्यांना पाणी उन्हाळ्यातलं?
सगळं केलं. फीड 2 टाईमचं राहते इथं आणि लेबर आहे, 15 एक लेबर आहे.
म्हणजे सगळं ऑटोमॅटिकच केलेलं आहे.
हो, ऑटोमॅटिक सिस्टीम आहे.
म्हणजे आता हे कोंबड्याला जर खाद्य टाकायचं आहे तर तुम्हाला हाताने जाऊन टाकायची गरज नाही.
फीडची नाही, फीडची ट्रॉली ती लोट धक्का लोटायला लागते 2.
कसं येतं ते इथं? तिथून फक्त बटन दाबलं की चालू, लोटायला लागतं.
हा, लोटाय नाही, लोटायला लागते ते.
हां, आणि आता अंडे जे आहेत समजा हे, तर हे तुम्ही कसं जमा करता?
हो,
लेबरने करता की याला पण काही यंत्रणा आहे वेगळी?
लेबर नाही.
लेबरने अंडे जमा करता.
हो.
हां, आता या अंड्याची जी निर्यात होते रोज, ती करण्यासाठी रोज गाडी येते का?
हो. रोज नाही, जसे ज्याच्या का जसा माल होईन त्या पद्धतीने गाडी केली जाते त्या शेतकऱ्यांनी.
हां हां हां.
हा जो अंड्याचा व्यवसाय म्हणजे एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर समजा करायचा आहे तर हे कसं आहे, म्हणजे तुम्ही आता कंपनीसोबत टाईप केलेला आहे की कंपनी तुम्हाला सगळी सुविधा देते, नेमकं कसा बिझनेस आहे हा?
सध्याच्या काळामध्ये आमचं जे आहे अंडी हे आम्ही स्वतःच विकतो.
हां.
आमचं काय कुठल्या कंपनीसोबत टायअप नाही आहे.
बरं. हां.
रॉ मटेरियल पण आम्ही स्वतः उपलब्ध करतो.
हं.
त्या रॉ मटेरियलमध्ये मका लागती, सोया लागतो, म्हणजे सोयाबीन क्रश करून ऑइल काढल्यानंतर जो चोथा उरतो त्याला सोया म्हणतात, ते लागतात.
हं.
तसं DRB म्हणजे भातातलं जे रॉ मटेरियल काढलं तर ज्याचा जो उरलेला चोथा मिळतो त्याला DRB म्हणतात, ते वापरतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि मार्बल म्हणजे फरशीचे तुकडे, ते सगळं एकत्र आम्ही स्वतःच मिल घेतलेलं आहे.
हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
लेबरमार्फत ते सगळं बनवतो फॉर्म्युल्याने आणि तेच कोंबड्याला खाऊ घालतो.
हं.
आणि आमची अंडी आम्ही स्वतः व्यापाऱ्यांसोबत भाव करून त्यांना स्वतःच विकतो आम्ही.
मग स्वतः विकल्यामुळे आता गावात अंड्याचा रेट आता सध्या काय चालू आहे आजघडीला?
आता सध्याचा अंड्याचा रेट आहे 5 रुपये 10 पैसे, 5 रुपये 20 पैसे.
म्हणजे ते कमी जास्त होत राहतं.
हा, अंड्याचे रेट हे डेली बदलत असतात.
म्हणजे बाकीच्या शेतकऱ्याच्या मालात आपण असं बघतो इथं खूप स्वस्त मिळतं, शहरात खूप महाग मिळतं.
हां,
पण अंड इथं जे रेटमध्ये साधारण त्याच रेटमध्ये शहरात मिळते, कारण काय बरं?
त्याचं कारण म्हणजे अंड्याचं मार्केट हे ओपन आणि पूर्ण देशभर आहे.
हम्म.
त्या पूर्ण देशाचा रेट डेली येत असतो. ज्या भागामध्ये अंड जास्त उपलब्ध होईल म्हणजे तयार होईल आणि खप कमी होईल, साहजिकच आहे ते लोक थोडं स्वस्त माल विकणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां.
ज्या भागामध्ये अंड्याचा तुटवडा आहे, प्रोडक्शन कमी आहे, ती लोक साहजिक आहे त्यांच्याकडं मागणीनुसार अंड थोडं जास्त रेटनं जाईल. आता एकंदरीत पूर्ण भारताचा जर हिशोब केला तर सर्वात जास्त महाग अंड हे आपल्या मुंबईतच आहे आणि आमचा जो रेट चालतो इथं तो मुंबई रेटच चालतो, म्हणून इथं पोल्ट्रीची संख्या जास्त वाढलेली.
हम्म. हम्म. म्हणजे मुंबईच्याच रेटमध्ये तुम्ही इथून अंड विकता?
हां, कारण मुंबई, कलकत्ता असेल, नमक्कल असेल, हैदराबाद असेल, आपले लोकल असेल, हे सगळे अंडे मुंबई खाती, म्हणजे खाण्यासाठी त्यांना सोयीस्कर पडतं ट्रान्सपोर्टला आणि जवळ येण्यासाठी, म्हणून सगळ्यात जास्त हायेस्ट रेट मुंबईचा आहे पूर्ण देशात.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. म्हणजे बाकी शेतकऱ्याच्या बाजारभावात जसं होतं की इकडं जी भाजी शहरात 100 रुपये किलो मिळते ती इथून 20 रुपयानेच नेली जाते, तसं याच्यात नाही.
बरोबर. नाही, तसं याच्यात नाही. इथं डेलीचा रेट असल्यामुळे ते मार्जिन सेम सेमच केलं जातं जवळपास.
हम्म. हां, आता याला एखाद्या शेतकऱ्याला जर एक कंपनीसोबत टाईप करून करायचं असेल तर त्याची कशी प्रक्रिया असते नेमकी?
हां, साधारण एखाद्या कंपनीला जर त्याला डेली अंडे द्यायचे असतील तर त्याला जो पेपर रेट डेली येतो, संध्याकाळी 6 वाजता साधारण मुंबईचा पेपर रेट येतो, त्याच्या 60-65 मायनस, समजा 5 रुपये 65 पेपर रेट असेल तर त्याला इथून 5 रुपयांनी ते अंडे विकावं लागतात कंपनीला, कारण त्या 65 पैशामध्ये त्याची फूट तूट ट्रान्सपोर्ट त्याचा नफा सगळं येतं.
हम्म, हम्म. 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 कंपनीला. हां, हां, हां.
मग इथं शेतकऱ्यांनी साधारण 60-65 मायनसनी ते देतात.
हां, हां, हां. आणि मेन कोणकोणत्या कंपन्या याच्यामध्ये?
याच्यामध्ये असे कोणत्या विशेष काही कंपन्या नाही आहेत की असे डेली आपल्यासारखे आम्ही जसे फार्मर आहे असेच ट्रेडर आहे, त्यांनी मुंबईमध्ये असेल, सुरतमध्ये असेल, त्यांनी तिथं दुकानं तयार केलेले ट्रेडिंग, आणि ते तिथून छोट्या छोट्या लोकांना देतात ते.
हम्म. त्यांच्यासोबत टायअप येतो. आता ही जी कोंबडीची जात आहे ती कोणती आहे? म्हणजे ती जी जी शहरात खाण्यासाठी वापरतात ती नाही आहे.
ही BV 300 आहे बँकेची. BV नाही नाही, हे लेईंग आहे. BV 300 म्हणजे 365 दिवसामध्ये ही कोंबडी एका वर्षाला 300 अंडे देते, म्हणजे BV 300 असं.
बरं. हां हां हां. म्हणजे वर्षात साधारण 300 350.
365 दिवसामध्ये ती 300 अंडे देते.
बरं, म्हणजे कधी कधी एक दिवसाआड पण देऊ शकतो.
हा, कधी कधी ती हे करते.
हां. आता एखाद्याला समजा तुमचा 8,000 कोंबड्याचा प्लॉट आहे, एखाद्याला जर सुरुवात करायची शून्यापासून तर त्याला किती खर्च येतो याच्यामध्ये?
हो हो. हां, त्याला कमीत कमी 50 लाख रुपये खर्च येईल.
50 लाख रुपये 10,000 कोंबड्यासाठी.
हा, त्याच्यामध्ये त्याच्या कोंबड्या होईल, शेड होईल, केजेस होईल, रॉ मटेरियल राहील आणि त्याचा अंड बाजारात येईल.
हां, आणि 10,000 कोंबड्या किती अंडे देतात रोजच्या डेली?
साधारण 90-95% अंडे देतात ते, म्हणजे 9 9,500 हजार अंडे देतील 10,000 कोंबड्या.
म्हणजे 90-95 हजार. हां, म्हणजे 1 लाख जरी अंडे पकडले आणि 5 रुपयाचा रेट असला तर 5 लाख रुपये डेली.
हां, तरी 90. हो.
म्हणजे 5 लाख रुपये ज्याचे रोज 1 लाख अंडे निघतात.
तसं जर बघितलं गेलं तर अंड्याचा हिशोब एवढा सोपा नाही आहे.
हां हां.
अंड्याचा हिशोब समजा एक कोंबडी साधारण 1.5 वर्ष आमच्याकडे असती तर 1.5 वर्षामधला तो प्रॉफिट लॉस पकडला जातो.
हम्म. हम्म हम्म हम्म.
कारण अंड्याचा असं आहे की 8 महिने लॉस आणि 4 महिने प्रॉफिट असाच हिशोब आहे जनरली.
असं आहे. हां हां.
आता ठीक आहे, आता सध्याच्या काळामध्ये मधल्या काळात थोडेसे चिक्स कमी मिळाले, त्यामुळं आता तुटवडा झाला, नाहीतर
उन्हाळ्यामध्ये 3 रुपये 75 पैसे अंडं विकलं गेलं.
हां, काय काय?
उन्हाळ्यामध्ये 3 रुपये 75 पैसे अंडं विकलं गेलं.
हां, मग तो लॉस तुम्हाला सहन करावा लागला.
त्यावेळेस लॉस तो सहन करावा लागतो. असं नाही सरासरी आमचेच दिवस असं काही नाही.
हां हां हां. म्हणजे तुम्हाला जरी आता फायदा झाला तरी ते उरलेला पैसा नंतर तुमचा तोट्यामध्ये जाणार आहे.
8 महिने तोटा सहन करायला लागतो, 4च महिने फायदा राहतो.
एखादी कोंबडी मेली की तोटा होतो.
एखादी कोंबडी मिली तो तोटाच झाला ना. आणि हे कोंबड्यांचं एक गावच आहे.
हां,
आपल्या गावात कसं जेवढी लोकसंख्या तेवढे मरतुकीचं प्रमाण, तसंच आहे कोंबड्यांचं चालूच असतं 2, 4, 5.
बरोबर. उन्हाळ्यातलं लय नुकसान होत असेल.
हो, उन्हाळ्यामध्ये व्हायरल आजार आले की प्रोडक्शन पण डाऊन होतं, अंड्याचे रेट पण डाऊन होतात आणि कोंबडी पण मरती, मग लॉसच असतो तेव्हा.
हम्म. आणि हे बाकी आजार वगैरे आले त्याचा इकडे यांना तोटा होतो.
हां, 100% आजार आल्यावर प्रोडक्शन पण डाऊन होतं आणि मरतूक पण होते ना.
मग ते फ्लू बर्ड वगैरे आला होता मागे,
हो, येतात ना व्हायरल तर उन्हाळ्यामध्ये हमखास येतातच.
मग त्याच्यामध्ये मग यांना लसीकरण वगैरे करता का तुम्ही?
लसीकरण पण केलं जातं यांना.
हम्म.
मधून 40-45 दिवसातून लासोटा नावाचं एक व्हॅक्सिन आहे, ते दिलं जातं पाण्यातून.
हम्म, हम्म,
या अंड्यामध्ये जर सर्व फार्मर आणि सगळ्याला जर तग धरायचा असेल तर जे शासन जे पोषण आहार देतं, पोषण आहारमध्ये शाळांमध्ये अंडी देणं असेल किंवा गरोदर महिलांना अंडी देणं असेल, हे जर शासनानं उपक्रम चालू केला तर त्याच्यातून आमच्या अंडी व्यवसायाला सुगीचे दिवस येतील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण रॉ मटेरियलमध्ये लागणारं मका आहे समजा, तर मका पिकवणारे आम्हीच शेतकरी, मकाचा रेट कमी करून फायदा नाही, आपल्यासारखेच शेतकरी तोट्यात जाणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हां हां.
त्याचं खाण्याचं कन्झम्पशन जर वाढवलं, समजा शालेय पोषण आहारामध्ये अंडे दिले तर आमचे अंडे जे मुंबईमध्ये 65 मायनस जातात, तो मायनस सिस्टम कमी होईल.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आम्हाला आमचे अंडे इथं गावातच देता येईल, आजूबाजूच्या गावांमध्ये देता येईल, म्हणजे त्याच्यातून प्रॉफिट पण वाढेल आणि लोकांना पण प्रोटीनयुक्त खाणं जाईल.
प्रॉफिट वाढेल. हम्म.
आता तुमच्या गावांची ओळख बनली, बाजूचं जे गाव आहे कवठे आणि तुमचं चिंचोली गुरव या दोन्ही गावाची ओळख बनली. पण बाकी शेतकऱ्यांनी सुद्धा जे जोडधंदा काहीतरी गरजेचा आहे, तर विशेष त्यांच्याकडे पाणी नाही, पाऊस नाही पडत, कमी पडतो, अशा लोकांनी याच्याकडे वळणं गरजेचं आहे ना?
हां हां, याच्यासाठी याच्याकडे वळणं गरजेचं आहे, पण फार लोकांनी बी याच्याकडे येऊन फायदा नाही आहे.
हम्म.
आता आमच्या गावाची व्यवस्था अशी झाली की आमच्याकडे प्यायलाच पाणी नव्हतं, त्यामुळे शेती पिकण्याचा व्यवसाय नव्हता.
हम्म. हम्म.
गाई दूध धंदा जरी करायचं म्हटलं तर त्यांना खायला परत लागतं. त्या काळी दुधाला भाव नव्हते, आज दुधाला थोडे बरे भाव आले, नाही तर लोकांनी 12-15 रुपयाने दूध घातलेले.
बरोबर, हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून आम्ही या व्यवसायाकडे वळलो. आज आमच्या गावामध्ये चांगले दिवस आले आणि आमच्या ग्रामपंचायतनी पण आम्हाला सपोर्ट केला. बाकीच्या ज्या गावांमध्ये पोल्ट्री फार्म टाकतात ह्या हे समजा आता तुम्ही उभे राहिले असताना बघत असाल बारीक बारीक कण उडतात. बाकीचे गावातल्या ग्रामपंचायत त्या लोकांना NOC देत नाहीत, म्हणून तिकडे ते पोल्ट्री फार्म होत नाही.
हम्म.
तसं आमच्याकडे पर्याय नसल्यामुळं हे सगळं करायला लागतं.
बरोबर, हां, हां, हां. या गावामध्ये म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये जे म्हणजे शहरात ज्या बॉयलर कोंबड्या विकतात, ज्या खाण्यासाठी वापरल्या जातात, त्याची जी बिल्डर जाती आहे, ज्याच्या कंपनीकडून अंडे येतात आणि त्या कोंबड्या तयार केल्या जातात बॉयलर, त्या नगर जिल्ह्यात दोनच जणांना परवानगी आहे. त्याच्यापैकी एक जण या चिंचोली गावातले आहेत आणि त्या माध्यमातून इथून बॉयलर कोंबड्या असतील या अंडे देणाऱ्या लेअर कोंबड्या असतील त्याचं उत्पन्न केलं जातं. पण मी जे सुरुवातीला 40-50 डेली टर्नओव्हर एका दिवसाला एका खेडेगावातला 40-50 लाखाचा टर्नओव्हर विषयी जे बोललो मी सुरुवातीला, ते फक्त या कोंबडी व्यवसायावरच नाही आहे, तर त्याला जोडधंदा आहे दुधाचा सुद्धा. चिंचोली गुरव गावात कुक्कुटपालन हा जसा एक प्रमुख व्यवसाय आहे, तसा इथला दुधाचा टर्नओव्हर जर तुम्ही ऐकला तर त्याच्या मागचं गणित समजून घेण्याची उत्सुकता तुम्हाला नक्की लागेल, कारण या गावात जवळपास 15,000पेक्षा जास्त रोजचं दूध संकलन आहे. मी आता दूध डेअरीवरती आहे आणि शेतकरी इथं जमलेले आहेत. हे स्वतः संकलन करतात, यांच्याकडून मी जाणून घेणार आहे की या गावाचं दुधाचं समीकरण नेमकं कसं आहे, किती संकलन होतं रोज तुमच्या डेअरीवर?
आमच्या जवळ दररोजचं 2000 ते 2500 लिटर दूध संकलन होतं एका डेअरीवरती.
म्हणजे एका डेअरीवर किती डेअरी आहे गावात?
गावामध्ये एकूण 4 ते 5 डेअरी आहे.
5 डेअरी आहेत एका गावामध्ये.
5 डेअरी हो.
आणि 5 डेअरीचं मिळून संकलन किती आहे साधारण?
12 ते 15 हजार लिटर संकलन दररोजचं असतं रोजचं.
रोजचं आहे. आणि दुधाला इथे शेतकऱ्यांना काय रेट मिळतो जागेवर?
शेतकऱ्यांना 3 5 8 5 32 रुपये बाजार, 3 5 फॅट 8 5 SNF, त्याचा सरासरी 32 रुपये बाजार आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना त्यांच्या क्वालिटीनुसार बाजार मिळतो.
म्हणजे 32 रुपयांनी इथं साधारण रेट मिळतो 15,000.
त्यांच्या क्वालिटीनुसार.
हां, ज्याची क्वालिटी चांगली आहे त्याला 32 रुपयापर्यंत. हायेस्ट 32 आहे का?
नाही, हायस्ट जास्त आहे ना, 37 38 रुपये बाजार आहे.
हायेस्ट किती? 38 रुपये मिळणारे शेतकरी आहे तिथं, म्हणजे 38 रुपयापर्यंत बी इथं मिळते समजा साधारण रुपये.
हो, आहे आहे. आहेच.
अच्छा. आणि एकेका शेतकऱ्याचं हायेस्ट शेतकरी किती आहे त्याच्याचं संकलन जास्त आहे आता?
5-6 शेतकरी आहे हायस्ट शेतकरी असे 100 प्लस त्यांचं दूध.
किती आहे बरं तरी? 100 प्लसवाले.
हो.
आता हे एक शेतकरी स्वतः. तुमचं किती संकलन आहे?
140 लिटर.
एकट्याचं 140.
हां हां.
किती जनावर तुमच्याकडे? म्हशी आहेत का?
नाही नाही, गाय आहेत.
किती?
13 गाय आहेत.
13 गायांचं 140 लिटर आहे.
हं.
आणि किती फॅट लागते पर कितीपर्यंत जातं रेट साधारण?
4085 अशी बसती.
म्हणजे 38 रुपयापर्यंत ते
33 33-34 रुपये पडतो बाजार.
35 रुपयाच्या आतच मिळते.
हां हां.
37-38पर्यंत नाही जात, नाही तर
नाही नाही, त्याला फॅट लागत नाही जास्त.
त्याला जास्त पडतं. म्हणजे म्हशीचं दूध 38 पर्यंत.
हं. म्हशी या वातावरणात नाही चालते ना, इकडे जर्सी गाया चालतात बुवा असं.
इकडे फक्त गाया आहेत.
हं,
हां, 15,000 लिटर गावाचं आहे.
हं.
आता ह्या ज्या गाया सांभाळता तुम्ही, यांचं खाद्यपाणी, चारा पाणी याचा कसं करत असतो?
ते 8-10 दिवसाला दोन पोते लागतात, सरकीची, कांडीची, बाकीचा चारा.
हां हां हां. सरकीचे पोते समजा एक पोत्याची काय किंमत आहे?
1800 रुपये.
1800 रुपये. आठवड्याला 3600 रुपये खर्च खाण्याचा आहे.
हां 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 हां.
बाकी चारा पाणी, पाण्याचंही आहे सोय सगळी,
बाकी मका, हां, पाणी सोय आहे, पण चारा मका घ्यायला बुवा ते 2000 रुपये टनानं भेटती.
मका वगैरे. हां हां हां
2000, 2500 असं.
हां हां हां.
आणि इथं जर कमी पडली तर बा गोटीवरून आणावं लागते असं.
मग विकत बाहेर आणावं लागते.
हं.
हां. आता हे तुमच्या ज्या डेअरी आहेत, समजा ते काही 4-5 डेअरी आहेत गावातल्या, 5 डेअऱ्यांचा टर्नओव्हर साधारण किती असेल बरं अंदाजे इथला डेली?
5 गाव भरपूर असतात ना. आता आमच्या एकाच डेअरीचा दररोजचा टर्नओव्हर जवळजवळ 50-60 हजार रुपये असतो एका टायमाचा.
हां, एका डेअरीचा एका टाईमचा.
एका टायमाचा.
हां
हो, त्यानुसार बाकीच्या त्यांच्या दुधानुसार त्यांचा टर्नओव्हर असतोच असं.
हां, म्हणजे साधारण सगळ्यांचंच कलेक्शन 2-2.5 हजाराचं लिटर आहे इथलं.
हो, काहींचं कमी जास्त.
म्हणजे एका डेअरीचा जरी 50,000 एक टाईमचा पकडला तरी लाखभर रुपये एका टाईमचं एका दिवसाचं कलेक्शन 1 लाख रुपये आहे.
हो हो, 1 लाख रुपये.
म्हणजे 5 डेअऱ्यांचं जर पकडलं तर म्हणजे 5 ते 7 लाखापर्यंत जाते
हो, 5 ते 7 लाखापर्यंत डेली.
डेली. म्हणजे डेली दुधाचा फक्त व्यवसाय 5 ते 7 लाखाचा आहे.
5 ते 7 लाख.
हां, आता आणखी शेतकरी येतात, तुमचं किती दूध जातं?
माझं आता 70 लिटर.
एकटं 70 लिटर जातं. आणि किती गाय आहे तुमच्याकडं?
माझ्या 8 गाय.
8 गायांचं 70 लिटर, म्हणजे एक टाईमला
70 लिटर. हां. नाही, दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून 70 लिटर जातं.
हां, सकाळ संध्याकाळ.
हां. तर हे दूध हा इथला एक मुख्य जोडधंदा आहे. शेतीला जो जोड व्यवसाय आहे, कुक्कुटपालन तर प्रमुख व्यवसाय आहेच इथला, पण दूध व्यवसायसुद्धा इथला प्रमुख आहे. जर्सी गायांचं दूध विकलं जातं आणि या शेतकऱ्यांना साधारणपणे 35 रुपयापर्यंत जो दर आहे तो म्हणजे एका शेतकऱ्यांचं जर 100 लिटर दूध जातं आहे, 100 लिटरवाले बरेच शेतकरी इथे आहेत, तर त्याला साधारण 35 रुपयाने इथे दर मिळतो. त्यामुळे याचा अंदाज तुम्ही लावू शकता की शेतीला जोडधंदा असला तर शेतकऱ्यांना त्याचा आधार कसा होतो, त्याचं हे गाव चिंचोली उदाहरण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.